नमस्कार. गणेश चतुर्थी म्हटलं की नवनवीन गोड पदार्थ होतातच. त्यातलाच एक गोड पदार्थ म्हणजे शिरवाळे किंवा शेवया, तो आज आपण पाहणार आहोत. सोबतच नाचणीच्या पण शेवया आपण बघणार आहोत. तर मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग शिरवाळे करायला घेऊ. शिरवाळे करण्यासाठी एक नारळ किसून घेतला आहे. पहिला आपण नारळाचा रस बनवून घ्यायचा आहे. इथे मी हा एक नारळ किसलेला घेते. आता ह्यामध्ये वेलची घालायची आहे. वेलची पावडर आपण नंतरसुद्धा घालू शकतो. असं जेव्हाच्या तेव्हा आपण वेलची ह्यामध्ये घातली की ती चांगली लागते आणि ताजी ताजी वेलचीचा वास खूप छान लागतो. तर इथे मी 3 वेलच्या घेतल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. इथे पाव चमचा मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, नंतर जायफळ पावडर टाकायची आहे. ह्यामध्येच वाटायला घालते. आपण ह्यामध्ये गूळ घालणार आहोत, त्यासाठी जायफळ हे घालायलाच पाहिजे. आता हे मिक्सरला वाटून ह्याचा रस काढून घ्यायचा. थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं. खोबरं मिक्सरला वाटलंय, आता गाळून घ्यायचं आहे. ह्या जाळीवर असा एक पातळ कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यावर वाटलेलं खोबरं घालायचं आहे आणि चांगलं गाळून घ्यायचं. कपड्यावर खोबरं गाळून घेतल्याने खोबरं रसामध्ये उतरत नाही आणि एकसारखा रस आपल्याला मिळतो. हे असं छान गाळून घ्यायचं आहे आणि रस पातळ बनवायचा नाही, थोडा जाडसरच ठेवायचा आहे. अजून ह्या खोबऱ्याचा रस येणार, अजून थोडं पाणी घालून पुन्हा एकदा रस काढून घ्यायचा आहे. हे बघा, हा रस आलाय, तुम्ही बघू शकता रस एवढा निघालाय. फक्त 2 वेळाच मिक्सरला वाटून घेतलं. ओला नारळ असेल तर मिक्सरला न वाटता असं हाताने नुसतं चुरूनसुद्धा रस चांगला येतो. आता ह्यामध्ये जेवढं पाहिजे असेल तेवढंच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. जेवढा रस आहे त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा, किंवा तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर कमी गूळ घालायचा. तर इथे मी अर्धा गूळ घेते. हा रस गोडच चांगला लागतो. हे गूळ चांगलं विरघळवून घ्यायचं आहे. गूळ विरघळला आहे, फक्त थोडा राहिला आहे, तो थोड्या वेळानंतर होणार. आता हा रस तयार झाला आहे. राहिलेला गूळ विरघळेपर्यंत शिरवळ्या करायला घेऊ. आपल्याला शिरवळ्या करायला एवढा डबा भरून तांदळाचं पीठ चाळून घेते. चाळून घेतलं की आपले शेव व्यवस्थित होणार. शेव गाळताना मग असं अडकणार नाही म्हणून पीठ चाळून घ्यायचं. नाचणीच्या पिठाच्या शिरवळ्या करायच्या आहेत.
तर ते सुद्धा आपण चाळून घेऊया, म्हणजे कुठे कण वगैरे राहिला असेल तर तो त्यामधून निघून जाईल. हे चाळलेलं पीठ तांदूळ चांगले धुवून घरामध्येच वाळवून ते दळून घेऊन त्याचं पीठ काढलेलं आहे. इथे पातेलं गरम करत ठेवलं आहे. जेवढं माप तांदळाची पिठी घेतली होती तेवढंच माप पाणी घ्यायचं आहे. जर समजा ही पिठी जुन्या तांदळाची असेल तर थोडं अजून पाणी घ्यायचं, म्हणजे सव्वा पेला एवढं पाणी घ्यायचं. आणि जर ती पिठी नवीन तांदळाची असतील तर मग एकच माप पाणी घ्यायचं. ही पाण्याला चांगली उकळी यायला द्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे किंचित. पाण्याला छान उकळी आली आहे. यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. गॅस मी बारीक करते. थोडं थोडं पीठ घालायचं आहे. आता हे पीठ चांगलं घोटून घ्यायचं. गॅस बंद करायचा. पीठ मिक्स करून झालं आहे. आता झाकण लावून 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर मळून घ्यायचं. हे पीठ आता गरम असताना चेचून घ्यायचं आहे. जसं मोदकासाठी आपण करतो तसंच पीठ करून घ्यायचं आहे. कोकणामध्ये आणि गोव्यामध्ये गणपतीला 10 दिवस गोड पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये हा पदार्थ हमखास बनवला जातो आणि हेरवीसुद्धा सकाळी नाश्त्यासाठी वगैरे हा पदार्थ बनवला जातो. खूप लोकांना हा पदार्थ आवडतो. आता हे 5 ते 7 मिनिटं थोडासा पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. मळताना मध्ये मध्ये तेल किंवा तूप लावायचं आहे. असं दाबल्यानंतर असे जास्त क्रॅक नाही दिसले पाहिजे. हे गोळे मळून झाले आहेत. पारंपरिक पद्धतीत करायचे आहे, त्यासाठी आपल्याला ह्या पुन्हा आपल्याला गरम पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये वाफवून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आली आहे. ह्या गोळ्याचे असे लांबट गोळे करायचे आहेत. जास्त गोळे मोठे करायचे नाही, साधारण लांबट करायचे. कमी आकाराचा गोळा कराल तेवढं ते पीठ चांगलं वाफलं जाणार. थोडासा असा सुरीने टोचायचं असं, म्हणजे कसं आतमध्ये पाणी जाऊन ते लगेच वाफलं जाणार. आता हे गोळे उकळत्या पाण्यामध्ये सोडायचे. आता हे उकळत्या पाण्यामध्ये सोडल्यानंतर खाली बसतात आणि हळूहळू ते जसे जसे वाफले जाणार तसे तसे ते हळूहळू वर येणार. आणि एकदा वर आले ना की थोडा वेळ तसेच वाफवायला द्यायचे. आता ह्यावर झाकण लावायचं, वाफ यायला जागा ठेवायची. गोळे वाफतायत तोपर्यंत आपण हे चकलीचा जो साचा आहे त्याला आपण तेल किंवा तूप लावायचं आहे. मी तूप लावून घेते. एक मोठी आणि छोटी जाळी असते, त्यातली ही छोटी जाळी घ्यायची. ह्याला सुद्धा मागून पुढून तूप लावायचं आणि अशी तयारी करून ठेवायची.
हे झाकण असं अर्धवटच ठेवायचं. पूर्ण जर झाकण ठेवलं तर पाण्याची उकळी बाहेर येते आणि झाकण पण बाहेर येणार आणि पाणीसुद्धा बाहेर येणार. हे बघा, हे पाणी असं बाहेर येत आहे. तर थोडंसं झाकण असं उघडंच ठेवायचं. जसे जसे ते चांगले वाफले जाणार तसे तसे ते हळूहळू वर येणार. तुम्ही बघू शकता हे आता आपोआप वर यायला लागलेत. याचा अर्थ ते वाफत आलेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा. खूप सोपी पद्धत आहे. फक्त पीठ व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे आणि असं पुन्हा पाण्यामध्ये वाफवल्यामुळे शिरवळ्यांची चव रसामध्ये घातल्यानंतर खूप छान लागते. त्याच्यामधला कच्चेपणा जाणवत नाही. सगळे वर आलेत. थोडा वेळ असेच वर तरंगले गेले पाहिजे, मग आपण काढून घ्यायचे. आता मी गॅस बारीक करते. गॅस बारीक केल्यानंतर ते वरती पूर्ण आलेले आहेत आणि बुडबुडेसुद्धा कमी दिसत आहेत, सेट झालेत. आता गॅस बंद करायचा आणि हे काढून घ्यायचे. आता शेवया पाडून घेऊया. इथे मी केळीच्या पानाला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला शेवया पाडायच्या आहेत. हा गरम गरम असतानाच ह्यामध्ये घालायचा आहे, मग त्याचे शेवया चांगल्या पडणार. एका वेळेला 2 घालते. गरम आहे म्हणून इथे कपडा लावायचा आहे आणि हे झाकण लावून शेवया पाडून घ्यायच्या. आता हे तुम्हाला कशा पाहिजे तशा तुम्ही शेवया पाडायच्या आहेत. तुम्हाला असे गोल पाहिजे तर गोल पाडायच्या किंवा असं सरळ हवं असेल तर सरळ सुद्धा पाडू शकता. गरम आहे त्यामुळे हात सांभाळून करायचं. तुम्ही बघू शकता हे एवढ्या मी काढल्या आहेत. आता बाकीच्या करून घेते. शिरवळे तयार झालेत. तर आपण आता नाचणीच्या करायला घेऊया. तर त्यासाठी मी एक छोटी वाटी घेतलेली आहे. एक वाटी पाणी घातलंय. पाण्याला चांगली उकळी यायला द्यायची. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं तूप घालायचं आहे. उकळी आली आहे तर जेवढं मी पाणी घेतलंय तेवढंच नाचणीचं पीठ घेते, ते ह्यामध्ये घालायचं आहे आणि पीठ भागून घ्यायचं आहे. गॅस मी बारीक करते आता. पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. जसं तांदळाचं पीठ भागवलं तसंच सेम करायचं आहे हे पीठ. पीठ चांगलं मिक्स झालं आहे. झाकण लावून 5 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे आतल्यात ते पीठ वाफलं जाणार. आता हे पीठ सगळं चेचून घ्यायचं आहे. त्याला तुपाचा हात लावायचा आणि छान गोळा मळून घ्यायचा. हा असा चिकट वाटतोय, मळताना तो बरोबर गोळा तयार होणार. आता हा सुद्धा तसाच आपल्याला पाण्यावर वाफून घ्यायचा आहे. जास्त जाडे गोळे करायचे नाही.
आता हे वाफून घेऊया. हे बघा, हे पाणी उकळलं आहे. ह्यामध्ये हे गोळे सोडून द्यायचे. झाकण अर्धवट लावायचं. नाचणीचे सुद्धा तयार झाले आहेत. हे बघा, हे सुद्धा गोळे चांगले शिजले आहेत. आता हे काढून घ्यायचे. आता सेम त्याच साच्याला तूप लावून घेतलंय. नाचणीचा गोळा घालायचा आहे. दोन्ही पण असे दाबून घ्यायचे. हे चाळणीला मी तेल लावून घेतलंय. हे बघा, तुम्ही बघू शकता नाचणीच्या पण किती छान शेवया होतात. आम्ही असं तांदळाच्या शेवयांबरोबर नाचणीच्या पण शेवया करतो, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि नाचणी ही हेल्दी आहे. नाचणीच्या पण शेवया झाल्या आहेत. आता सर्व करून घेऊया. केळीच्या पानाला तेल लावून घेतलं. गोवन कोकणी शिरवाळे तयार झाले आहेत. एकदम मुलायम झाले आहेत. ह्या तुम्ही हळदीच्या पानावर काढून खाल्ल्या तरीही छान लागतात. सोबत नाचणीच्या शेवया, ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांच्यासाठी नाचणीच्या शेवया हा उत्तम पर्याय आहे. नाचणी ही हेल्दी आहे. सोबतच नारळाचा ताजा ताजा रस, नारळाच्या रसात तांदळाचे शिरवाळे घालून खा किंवा नाचणीच्या शेवया खा, दोन्ही पण अप्रतिम लागतात. दोन्ही मिक्स खाल्ले तरीसुद्धा सुंदरच लागतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.